नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण जवसाची चटणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अगदी पौष्टिक असणारे हे जवस आहे ते आपण खाल्ले तर पाहिजेतच आणि अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं जवसाचं माडगं वगैरे करून आमच्याकडे हे जवस आहे ते खाल्ले जातात. तर आज आपण इथं जवसाचं माडगं नाही पण जवसाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. तीन ऋतूमध्ये आमच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीनं ही चटणी आहे ती तयार केली जाते. तर हिवाळ्यामध्ये आमच्याकडे या पद्धतीनं चटणी ही तयार केली जाते, तर ती कशी करायची ते आज आपण इथे बघतोय. चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. जवसाची चटणी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं शंभर ग्राम एवढे मी इथं जवस घेतलेले आहेत आणि वाटीने म्हटलं तर एक वाटी भरून एवढे इथं जवस घेतलेले आहेत. इथं घेतलेले आहेत पांढरे तीळ पन्नास ग्राम एवढे, याच्याऐवजी तुम्ही इथं काळे तीळ वापरले तरी चालतील. इथं लसूण आहे तर दोन गड्डे सोलून घेतलेला आहे, दोन चमचे एवढं लाल तिखट, एक चमचा एवढा जिरा, चवीनुसार मीठ आणि इथं कढीपाला आहे तोही मी स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे अर्धी वाटी एवढा. इथं कढीपाला आहे तो तुम्ही बघू शकताय, अगदी छोट्या पानांचा कढीपाला घेतला आहे. छोट्या पानांचा हा कढीपाला घेतल्यानंतर आपली जी चटणी आहे तिला चवही छान येते आणि त्याचा वासही छान येतो. त्यामुळं आपल्याला होता होईल तेवढे ज्या कढीपाल्याची पानं छोटे आहेत असाच कढीपाला इथं वापरायचा आहे. जर तुम्हाला मिळाला तर असा वापरा, नसेल तर तुम्ही जे आहे तो वापरला तरी चालेल. जवसाची चटणी तयार करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेला आहे कढीपाला. आपल्याला हा कढीपाला आहे तो ओलसर आहे, त्यामुळं कुरकुरीत होईपर्यंत हा कढीपाला आहे तो इथं भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकताय कढीपाला आहे तो बऱ्यापैकी इथं सुकला गेलेला आहे. यानंतर आपल्याला हा कढीपाला आहे तो अगदी कुरकुरीत होईपर्यंत इथं भाजून घ्यायचा आहे. कढीपाला ओलसर असल्यामुळं इथं मला हा कढीपाला कुरकुरीत होण्यासाठी आठ ते नऊ मिनिट लागलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकताय अगदी हाताने सहज हा कढीपाला आहे तो इथं छान असा बारीक होतोय, म्हणजेच इथं परफेक्ट असा आपला कढीपाला भाजला गेलेला आहे. तो आता आपण काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. कढीपाला काढल्यानंतर आपल्याला ही कढई आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे जो काळसरपणा आहे तो चटणीमध्ये येणार नाही. आता त्याच कढईमध्ये मी आपले जे जवस होते ते टाकून घेतलेले आहेत आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे जवस आहेत ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. जवसाचा इथं एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय कलर आहे तो थोडासा बदललेला आहे. याच पद्धतीनं आपल्याला हे जवस आहेत ते चांगले पाच ते सात मिनिटापर्यंत भाजायचे आहेत. पण जवस भाजताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, कारण जवस आहेत ते अंगावर येतात. इथं मी तुम्हाला झूम करून दाखवते, जवस आहेत ते अगदी तडतड करून ते बाहेर येतात कढईच्या, त्यामुळं इथं कढई आहे ती थोडीशी मोठी वापरायची आहे आणि व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला हे जवस आहेत ते इथं भाजून घ्यायचे आहेत. इथं जवस आहे भाजण्यासाठी मला एकूण पाच ते सात मिनिट लागलेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकताय छान असे आपले जवस भाजले गेलेले आहेत. इथं जवस आहेत ते आपल्याला खूप डार्क असे करायचे नाहीत किंवा खूप काळसर ठेवायचे नाहीत किंवा खूप कच्चेही ठेवायचे नाहीत. जवस जे भाजलं त्याची एक खूण तुम्हाला सांगते मी, जवस भाजले हे कसं ओळखायचं, तर ज्या वेळेला जवस भाजताना छान असा घमघमाट सुटतो आणि छान असा बाहेर वास येतो त्यावेळेला आपले जवस छान असे भाजले गेलेले आहेत. कारण चटणी करतानाही जर जवस छान भाजले गेले तर तिथं चटणीचाही वास छान येतो. इथं जवस आहेत ते छान भाजले गेलेले आहेत. परत एकदा मी एका कपड्याने कढई स्वच्छ केलेली आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत तीळ. इथं तीळ आहेत तेही आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण इथं जवसाच्या मानाने तीळ भाजण्यासाठी थोडासा कमी वेळ लागतो.
इथं तिळाचाही कलर बदललेला आहे आणि छान असे आपले इथं तीळ आहेत तेही मी भाजून घेतलेले आहेत. काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. इथं जवस आहेत ते मी वेगळ्या प्लेटमध्ये घेतलेले आहेत आणि तीळ आहेत ते मी वेगळ्या प्लेटमध्ये टाकलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी टाकून घेतलेले आहेत जिरे. इथं जिरे आहेत तेही छान असे मी भाजून घेतलेले आहेत. एक मिनिटभरापर्यंत कढई गरम आहे त्यामुळे आपल्याला हे जिरं आहे ते इथं भाजायचं आहे. यातच लसूण टाकून छान असा मी परतून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून लसूण, जिरा आणि तेल आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभरानंतर हे जिरं आणि लसूण आहे तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे चटणीसाठीचं लागणारं सगळं साहित्य आहे ते मी भाजून थंड करून घेतलेलं आहे. इथं जवस आहे तेही थंड झालेले आहेत. कढीपाला आहे तोही छान असा थंड झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय खूप असा कुरकुरीतही झालेला आहे. यातच मी तीळ टाकून घेतलेले आहेत. जवस, तीळ आणि आपला जो कढीपाला आहे तो मी सगळा इथं एकत्रित करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे जे सगळं साहित्य आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे छोटं मिक्सरचं भांडं आणि यामध्ये मी हे जे सगळं आपलं जवस, तीळ आणि कढीपाला हे सगळं साहित्य आहे ते त्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही जी चटणी आहे ती मी एक अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता थोडीशी मोठी अशीच इथं ही मी चटणी आहे ती ठेवलेली आहे, कारण ही चटणी आपल्याला परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. ही सगळी चटणी आहे ती मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. यानंतर इथे मी टाकून घेणार आहे चटणी. चवीनुसार इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यातच मी टाकून घेतलेलं आहे लसूण आणि जे जिरं आपण भाजून घेतलं होतं ते जिरं. आता परत एकदा हे सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते आपण इथं हाताने छान असे मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थोडं करून आपल्याला हे मिक्सरला एक अर्धा मिनिटभरापर्यंत फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे फक्त एकत्रित होईपर्यंतच आपल्याला फिरवायचं आहे. ही चटणी आहे ती थोडीशी मोठी असते त्यामुळं आपल्याला ही चटणी आहे ती अगदी बारीक करायची नाही. मी अर्धं मिश्रण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि इथं फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता थोडीशी मोठी असणारी आणि चवीला तेवढीच टेस्टी असणारी आणि पौष्टिक असणारी इथे ही जवसाची चटणी मी तयार करून घेतलेली आहे. याच पद्धतीनं मी राहिलेली चटणी आहे तीही तयार करून घेते. इथं आपली सगळी चटणी आहे ती मी तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही तिचा कलर बघू शकता, खूप छान असा कलर आलेला आहे आणि सगळ्या घरामध्ये या चटणीचा सुगंध दरवळत होता. ही चटणी आहे ती इथं मी सगळी चटणी तयार करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान अगदी पारंपरिक पद्धतीनं जशी चटणी तयार करतात त्या पद्धतीनं इथं मी चटणी आहे ती तयार केलेली आहे. ही चटणी आता स्टोअर कशी करायची, जर आपल्याला ही चटणी आहे ती दोन ते तीन महिने ठेवायची असेल तर तुम्ही एक स्वच्छ अशी काचेची बरणी घ्या आणि तिला उन्हामध्ये वाळवून ही जी चटणी आहे ती तुम्ही त्यामध्ये भरू शकता. म्हणजे ही चटणी आहे ते अगदी फ्रीजच्या बाहेरसुद्धा दोन ते तीन महिने आरामात राहते. ही जवसाची चटणी आहे ती घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.